कोल्हापुरी पायताण आणि इटालियन ब्रँड प्राडा या संदर्भात जोरदार बातम्या होऊ लागल्या. काय नेमकं घडलंय आणि का प्राडावरती टीकेची झोड उठतेय, नेमकं काय प्रकरण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, News 18 लोकमतच्या विशेष व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, त्याचं झालं असं की नामांकित इटालियन ब्रँड प्राडाच्या स्प्रिंग समर 2026 कलेक्शनमध्ये चक्क कोल्हापुरी पायताण थेट रॅम्पवरती दिसलं. या फॅशन शोमध्ये मॉडेल्सच्या पायामध्ये कोल्हापुरी पायताण दिसलं खरं, मात्र शेकडो वर्षांचा वारसा असलेल्या कोल्हापुरी चपलेला भारतीय असल्याचा आणि विशेषतः कोल्हापुरी वारसा असल्याचा कुठेही उल्लेख दिसलेला नाहीये. मात्र हे फोटो व्हायरल होऊ लागल्यानंतर लगेचच सोशल मीडियावरती याबाबत संताप दिसू लागलाय. कोल्हापुरी चप्पल आता का विशेष आहे हे आपण समजून घेऊया. खरं तर कोल्हापुरात बनणारं हे पायताण दिसायला देखणं, रुबाबदार आणि अगदी ऐटबाज आहे. टिकाऊपणासाठी आणि खास प्रकारच्या डिझाईनसाठी हे ओळखलं जातं. अहो, वापरून कंटाळाल पण चप्पल काही तुटणार नाही याचं खास वैशिष्ट्य आहे. अशा आपल्या सांस्कृतिक वारशाचा भाग असलेल्या कोल्हापुरी चप्पल हिला 2019मध्ये GI tag मिळाला आहे. कापशी, कुरुंदवाडी आणि सगळ्यांचं आवडतं चुरचूर वाजणारं पायताण आपले कारागीर स्वतःच्या हातानं बनवतात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हाताने विणलेली बारीक वेणी हा कलेचा आविष्कार आहे. खरं तर कोल्हापुरी चपलेला व्यवसाय म्हणून बघण्यापेक्षा इकडचे कारागीर कला म्हणून याकडे बघतात. तर जगाच्या पाठीवरती कोल्हापूरची ओळख असताना प्राडाने थेट रॅम्पवरती चप्पल उतरवलं, पण या चप्पलचा कुठेही भारतीय किंवा कोल्हापुरी उल्लेख केलेला नाहीये. त्यामुळे सोशल मीडियावरती आणि फॅशन क्षेत्रात नाराजीचा सूर उमटलाय. फॅशन विश्वात भारतीय डिझाईन्स, भारतीय संस्कृती हे सगळं सर्रास वापरलं जात आहे, पण त्याचा मान सन्मान त्याला मिळत नाहीये आणि हीच खंत अनेकांनी व्यक्त केलेली आहे. भारतीय डिझाईन्स जागतिक स्तरावरती येणं खरं तर चांगली गोष्ट आहे, पण त्याचा योग्य उल्लेख न करता त्याचा व्यावसायिक फायदा घेणं हे मात्र चुकीचं आहे. कोल्हापुरी चप्पल ही भारताची सांस्कृतिक संपत्ती आणि तिचा जागतिक स्तरावरती सन्मानाने उल्लेख व्हावा, आपल्या कारागिरांना आणि संस्कृतीला सन्मान मिळावा हीच खरी अपेक्षा आहे.